शारदा मंदिर हायस्कूल, कल्याण स्काउट गाईड कॅम्प दोन हजार पंचवीस ते सव्वीस ला उत्साहात सुरुवात. कल्याण प्रतिनिधी भरत दळवी, क्रांती सूर्य न्यूज सातारा. कल्याण शहरातील शारदा मंदिर संस्थेच्या शारदा मंदिर हायस्कूल, कल्याण येथे दोन हजार पंचवीस ते सव्वीस या शैक्षणिक वर्षातील स्काउट गाईड कॅम्पला आज उत्साहपूर्ण सुरुवात झाली. नोव्हेंबर सत्तावीस ते नोव्हेंबर एकोणतीस या कालावधीत चालणाऱ्या या कॅम्पमध्ये विद्यार्थ्यांसाठी विविध उपक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. शाळेमध्ये गेली सत्तेचाळीस वर्षे स्काउट गाईड कॅम्पचे आयोजन सातत्याने होत असून पूर्वी जंगल परिसरात होणारा हा कॅम्प आता शारदा मंदिर संस्थेच्या मैदानावर राबवला जातो. कॅम्पचा शुभारंभ शाळेच्या मुख्याध्यापिका वैशाली देशमुख आणि पर्यवेक्षिका अपर्णा कुलकर्णी यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी इयत्ता नववीतील स्काउट गाईड मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच स्काउट मास्टर ज्योती घुगे, गणेश ठाकूर, कविता चिमुरकर, इंदुमती घाणे, राजेंद्र चौधरी, पंढरीनाथ रोकरे, भरत दळवी आणि शिक्षकेतर कर्मचारी अरविंद गोसावी यांची उपस्थिती लक्षणीय होती. मुख्याध्यापिका वैशाली देशमुख यांनी सर्व शिक्षक, स्काउट, गाईड विद्यार्थ्यांना शुभेच्छा देत शिस्त, संघभावना व स्वावलंबन ही स्काउट गाईडची मूल्ये विद्यार्थ्यांनी अंगीकारावीत असे सांगितले. कॅम्पदरम्यान तंबू उभारणी, परिसर स्वच्छता, सजावट, सांस्कृतिक कार्यक्रम, खिचडी तयार करणे, शेकोटी अशा विविध उपक्रमांचे आयोजन करण्यात येणार आहे. अनेक वर्षांची परंपरा जपताना विद्यार्थ्यांनीही पुढील तीन दिवस आमच्या जीवनातील मोठी सुवर्णसंधी आहे, अशी प्रतिक्रिया दिली.
शारदा मंदिर हायस्कूल कल्याण शाळेची गेल्या अनेक वर्षाची परंपरा आहे स्काउट गाईड कॅम्प. आजपासून दोन हजार पंच स्काउट गाईड कॅम्प सुरू झालेला आहे. स्काउट आणि गाईड तसेच स्काउट मास्टर यांना काय शुभेच्छा द्याल?
आमच्या नेहमी शुभेच्छा आहेतच. अ, शारदा मंदिर संस्थेने एक काहीतरी निश्चित असं उद्दिष्ट ठेवून जो हा स्काउट गाईड कॅम्प इयत्ता नववीच्या विद्यार्थ्यांसाठी नियोजित केलेला आहे गेल्या सत्तेचाळीस वर्षांपासून, तर तो उद्देश म्हणजे मुलांना एक स्वयंशिस्त लागावी, जबाबदारीची जाणीव व्हावी आणि मुलांकडे स्वावलंबन यावं या दृष्टीने ह्या कॅम्पचं नियोजन केलेलं आहे. आणि आमचे सगळे स्काउट मास्टर जे आहेत ह्या कॅम्पमध्ये सहभागी असलेले, ते या विद्यार्थ्यांना या सगळ्या आत्मसात कराव्या यासाठी प्रयत्न करतच असतात. फलित काय आहे ते नेमकं आत्ता बघायला मिळणार आहे. आणि मुलंसुद्धा सकाळी इथे आल्यापासनं त्यांना जी जी कामं सोपवली जात आहेत ती ती आनंदाने करण्याचा प्रयत्न करतायत. आणि नक्कीच हे तीन दिवस कॅम्पचे पूर्ण होऊन मुलं परवा एकोणतीस तारखेला ज्यावेळी घरी जातील त्यावेळी त्यांच्यात एक वेगळं व्यक्तिमत्व त्याचं घडलेलं असेल, निर्माण झालं असेल, जे भविष्यात नक्कीच त्यांना प्रेरणादायी असेल. या सगळ्या कॅम्पसाठी या सगळ्या विद्यार्थ्यांना आणि सगळ्या आमच्या शिक्षकांना आमच्या सगळ्यांकडनं शुभेच्छा.
Scout clap go. चला आता सगळ्या मुलींनी पूर्ण स्वच्छता करायला घ्यायचं आणि प्रत्येक गटातलं
खाली बघून जा प्रत्येक.
अशाच महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनेलला फॉलो करून सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.